चला तर मग आज जाऊया प्रकाशा या ठिकाणी पुष्पदंतेश्वराच्या दर्शनासाठी. शिव उपासनेतील अतिप्रचलित सुंदर स्तोत्र शिवमहिमन हे नर्मदा आणि तापी यांच्याच किनाऱ्यावरती पुष्पदंत या गंधर्वाने निर्माण केलेले होते. त्याचीच कथा आज आपण ऐकूया. एकदा नर्मदाकाठी विशेष महोत्सवाप्रसंगी इंद्रासमवेत अप्सरा गंधर्व प्रदोषकाली आले. इंद्राने प्रसन्न मनाने शिवपूजा केली. या पूजेसाठी स्वर्गातून अमौलिक रत्न, फुले, दिव्य अलंकार, अमृत, कामधेनूचे दूध, रत्नांची तोरणे, मोती, माणिक, दिव्य अत्तरे, सुवर्णाची बिल्वपत्रे अशी उत्कृष्ट पूजन सामग्री आणून नर्मदे किनारी शिवपूजन केले होते. या पूजेसाठी अष्टविकृती जाणणारे ब्राह्मण वृंद, बृहस्पती, सप्तर्षी, अष्टलोकपाल, ऋषी, मुनी, ब्रह्मचारी, स्त्री पुरुष सर्व या उत्सवाला हजर होते. त्यावेळेस सर्वांनी रात्री जागरण करून संगीत रागदारीचा महोत्सव केला. यामध्ये पुष्पदंताने वेगवेगळे संगीत शास्त्रीय उपशास्त्रीय प्रकार सादर केले. परंतु आपण कलाकार आहोत या भावनेने त्याच्या मनामध्ये ज्ञानाचा ताठा निर्माण झाला आणि त्यावेळेस सर्वांनी दर्शन घेतल्यानंतर पुष्पदंताने शिवमंदिरात जाऊन रुद्रप्रदक्षिणा घालण्याऐवजी उत्तरीय शिवनिर्माल्य ओलांडून शिवांचा अपमान केला. त्यामुळे शिव रागावले व त्या ठिकाणी त्याच पुष्पदंतास असा शाप दिला की अहंकाराने व ज्ञानाच्या वृथा अभिमानाने तुझी बुद्धी भ्रष्ट आपण उद्या पुढच्या प्रवासाला निघूया.